स्वागत आहे मुलांनो. आज आपण वाचाल तर वाचाल हा निबंध बघणार आहोत. माणसाला कुठला ना कुठला तरी छंद हा हवाच, कारण त्यामुळे त्याला रोजच्या चाकोरीबद्ध जगण्याचा कंटाळा येत नाही. छंद नाना प्रकारचे असतात. काही छंद खूप खर्चिक असतात, तर काही जणांचे छंद हे इतरांना त्रासदायक ठरतात. काही छंद आनंद देतात, तर काही छंद जीवनात उपयोगी ठरतात. वाचन हा असा एक उपयुक्त छंद आहे. पण या छंदाची ओळख अगदी लहानपणीच व्हायला हवी. मला आठवते, जेव्हा आपल्याला प्रथम वाचायला येते तेव्हा आपल्याला विलक्षण आनंद होतो. मग दिसतील ते शब्द आपण वाचू लागतो. रस्त्यावरच्या पाट्या, पुळी म्हणून आणलेले कागद सगळे आपल्या नजरेखालून जातात. वाचनाचा छंद आपल्याला लागायला कुणीतरी कारणीभूत होत असते. कधी आपली आई आपला छंद जोपासत असते, तर कधी बाबा निमित्त होतात. एखादे शिक्षक त्या बालवयात वाचनाचे वेड आपल्याला लावतात आणि मग आपण वाचतच राहतो. ज्ञान हे अगाध आहे. त्याला एक जन्म पुरणार कसा? मग वाचक आपली आपली निवड ठरवतो, त्या प्रकारचे जास्तीत जास्त वाचन करतो. वाचनाने ज्ञानप्राप्ती होते आणि मनोरंजनही होते. वाचन माणसाला मोठे करते, त्याचे मन विशाल करते. आपण एका वेगळ्याच जगात जातो. मग तो हॅरी पॉटर असला तर आपण त्याच्याबरोबर अद्भुत जगात शिरतो. गोट्या असला तर गरिबांचा विचार करू लागतो. वाचनाचा छंद जोपासताना आपल्याला ग्रंथालयांचे सहाय्य मिळते. तरी पण काही आवडलेली पुस्तके आपण स्वतः खरेदी करून संग्रही ठेवतो. वाचनाचा छंद असलेल्याला कधीच कंटाळा येत नाही. प्रवासात एकटे असताना, अगदी दुःखाच्या प्रसंगीही पुस्तके साथ करतात. आपल्याला जेव्हा हवी तेव्हा, जिथे हवी तिथे साथ करायला पुस्तके तयार असतात. वाचन आपल्याला विशाल जगाचा परिचय करून देते. ग्रंथ हेच सर्वश्रेष्ठ गुरु होत, असे एका सुभाषितकाराने म्हटले आहे, ते उगाच नाही. म्हणून वाचनाचा छंद प्रत्येकाने जोपासायलाच हवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.